yawal शहरातून faijpurकडे जाणाऱ्या रस्त्यावर महाविद्यालयाच्या समोर दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एक 20 वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला आणि दुचाकीचे प्रचंड नुकसान झाले. हा अपघात रविवार दिनांक 1 february रोजी रात्री घडला. जखमीला तातडीने नागरिकांच्या मदतीने yawal ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात त्याच्यावर प्रथम उपचार करण्यात आले, मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी 1 february रविवार रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे.
खबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे 1000 रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये 1 februaryपासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास 1000च्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. yawal शहरातून faijpurकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या समोरून मोटरसायकल क्रमांक MH 19 DO 3706 घेऊन गोलू एकनाथ कोळी वय 20 वर्ष हा तरुण जात होता. महाराणा प्रताप नगर yawal येथील रहिवासी हा 20 वर्षीय तरुण जात असताना त्याचा भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये 20 वर्षीय गोलू हा गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी अवस्थेत या 20 वर्षीय तरुणाला तेथून तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर गौरव भोईटे, अधिपरिचारिका माधुरी ठोके यांनी प्रथम उपचार केले. त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला रात्रीच जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. हा अपघात नेमका कसा झाला हे मात्र कळू शकलेले नाही.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.
अरे गाड़ी डाल के देखना, गाड़ी किसके नाम पे आएगी?
वही तो बोलला.
कामावरून आला रे.
कामावरून आला तो.
इकडे बघा तुम्ही.
इकडे वा, इकडे वा.
इकडे बघ.
तिकून येतो अण्णा आला तो.
त्याला सही हॉस्पिटलला नेला आता. कुठे होता राहुल ते? एक सेकंड चमकाव रक्त आहे का त्याचा?
ए बॅटरी दाखव रे.
दिसलं रक्त खाली.
पाय रक्त.
ए बॅटरी तर दाखव रे सरांना.
एक
हे डब्बा आहे का याच्यात रे?
हा डब्बा आहे, डब्बा.
बाकी आहेत का कोणाचं जेवण करून घेऊ. बाकी सर.
मी त्याला बुलेटवर बसायचं आणला, मग कोणत्याच गाडीवर थांबाय, मग गाडीवर बसायचं आणला तरी. पिंटू.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.